जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माहितीचा किडा या यूट्यूब चॅनलवरती. जसे की तुम्ही व्हिडिओचं थंबनेल बघितलंच आहे, थंबनेलवर आज आपण बघणार आहोत की मोबाईलमधून मतदान कार्ड हे कसे काढायचे. तर आपण मतदान कार्डसाठी खूप वेळा डॉक्युमेंट देतो, पैसेही सुद्धा खर्च करतो व तरीसुद्धा आपलं मतदान कार्ड आपल्याला वेळेवर मिळत नाही व कार्यालयाच्या चकरा मारतो तरीसुद्धा आपण मतदान कार्ड वेळेवर मिळत नाही. तर आज आपण न कुठली चक्कर मारता न काही करता आज घरबसल्या मतदान कार्ड हे मोबाईलमधून कसे काढायचे हे बघणार आहोत. तर चला वेळ न वाया घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एक वेळ सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सगळ्यात अगोदर या व्हिडिओच्या नोटिफिकेशन येत जातील. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊ. मोबाईलच्या स्क्रीनवरती गेल्यानंतर तुम्हाला गुगलवरती जायचं आहे. तसे मी या वेबसाईटची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. इथे सर्च करायचं voter service portal. Voter service portal search केल्यानंतर बघा वोटर सर्व्हिस पोर्टलवर क्लिक करायचं. त्याच्यानंतर बघा इथे मेनूमध्ये जाऊन रजिस्टर इन इलेक्टोरल रोल करायचं आहे. त्यानंतर बघा असं ओपन होईल. ओपन झाल्याच्या नंतर हे बघा new registration for general electorals इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्याच्यानंतर बघा इथे लॉग इनचा ऑप्शन आहे, लॉग इनवरती क्लिक करा. लॉग इनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमचं अकाउंट बनलेलं नसेल तर साईनअपवरती क्लिक करा. इथे तुमचा मोबाईल नंबर टाका, इथे कॅप्चा टाका, कंटिन्यू करून तुम्हाला डिटेल मागेल ते डिटेल भरा व नंतर लॉग इनवरती क्लिक करा. लॉग इनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमचा इथे मोबाईल नंबर टाका. बघा मोबाईल नंबर टाकून घेतला. त्याच्यानंतर तुम्ही इथे कॅप्चा कोड फिल करून घ्या. बघा मी कॅप्चा कोड फिल करून घेतोय व रिक्वेस्ट OTPवर क्लिक करा. तुम्हाला इथे OTP येईल. बघा OTP आलेला आहे, आपण OTP टाकून घेऊ. लॉग इन करून घेऊ. OTP टाकल्याच्या नंतर बघा याच्यानंतर असा फॉर्म ओपन होईल. फॉर्म ओपन झाल्याच्या नंतर आपण इथे लँग्वेज बघा वरती इंग्लिश आहे, इंग्लिशच्या ठिकाणी आपण मराठी करू. हे बघा पूर्ण माहिती आता मराठीमध्ये. तर चला पुढच्या स्टेप बाय स्टेप पुढचा व्हिडिओ.
हे बघा, आता इथे पहिले इंग्लिशमध्ये नाव टाकून घ्यायचं आधार कार्डप्रमाणे पहिलं नाव टाकायचं. इथे बघा मराठीमध्ये ऑटोमॅटिक येऊन जाईल. त्याच्यानंतर सरनेम टाकायचं. हे बघा, खाली मराठीमध्ये सरनेमसुद्धा ऑटोमॅटिक घेतलं जाईल. आता इथे अपलोड फोटोग्राफ, एक तुमचा जो मतदान कार्डवर फोटो टाकायचा आहे तो फोटो तुम्हाला इथे अपलोड करून घ्यायचा. त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये एक पासपोर्ट साईज फोटो काढून घ्या. हे बघा, खाली तुम्हाला फोटो अपलोड करायसाठी इथं चूज फाईलवर क्लिक करायचं आहे आणि इथे फोटोवरती क्लिक करायचं आहे. याच्यानंतर तुम्ही फोटो ॲडजस्ट करून घ्या तुम्हाला जसा पाहिजे तसा आणि जतन करावर क्लिक करा. हे बघा, फोटो सक्सेसफुल अपलोड झालेला आहे आपला. त्याच्यानंतर ओकेवरती क्लिक करा आणि फोटो अपलोड करताना लक्षात ठेवा की फोटोची साईज ही जास्तीत जास्त 2 MB पर्यंत असली पाहिजे, त्याच्यावरती नाही. आता हे बघा, त्याच्यानंतरची स्टेप की इथे तुम्हाला कोणत्याही एका नातेवाईकाचे नाव टाकायचे, जसं की वडील, आई, पती, पत्नी. तुम्ही तुमचं मतदान कार्डवर कोणाचं नाव टाकायचं, जसं की वडिलाचं टाकायचं आहे किंवा आईचं टाकायचं आहे किंवा पतीचं टाकायचं किंवा पत्नीचं टाकायचं आहे. तर मी ते वडील निवडतो, वडीलवरती क्लिक करा. ओके, ते त्यांचं पहिले नाव इंग्लिशमध्ये टाकून घ्यायचं, तुमच्या आधार कार्डवरती जसं त्यांचं नाव आहे तसं. बघा, इथे खाली मराठीत झालेलं आहे. त्याच्यानंतर त्यांचं आडनाव टाकून घ्यायचं आहे. हे बघा, आडनाव झालेलं आहे. व नंतर पुढीलवरती क्लिक करायचं. व इथे आता तुमचा संपर्क तपशील, इथे तुमचा मोबाईल नंबर स्वतः, जर नातेवाईकाचा असेल तर नातेवाईकवरती क्लिक करा. जसे की इथे मी माझा मोबाईल नंबर टाकतोय. ईमेल ID जर तुम्हाला टाकायची असेल तर टाका अपडेटसाठी. मोबाईल नंबर टाकून झाल्याच्यानंतर परत पुढीलवरती क्लिक करा व इथे तुमचं आधारची माहिती द्या. त्यानंतरची स्टेप आधारची माहिती, तर इथे तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे आधार कार्ड नसेल तर इथे खालचा ऑप्शन चूज करा तुम्ही की माझ्याकडे आधार क्रमांक नसल्याने मी आधार क्रमांक देऊ शकत नाही. त्यानंतर तुम्हाला दुसरे डॉक्युमेंट अपलोड करावं लागतील, पण तुम्ही तुमच्या आधार क्रमांकच टाका, त्यासाठी तुम्हाला जास्त तर काही अडचण येणार नाही. इथे तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा व पुढीलवरती क्लिक करायचं. पुढील क्लिक केल्याच्या नंतर इथे तुम्हाला जेंडर विचारला जाईल. इथे मेल फिमेल तुमच्या ज्याप्रमाणे मेल टाकून द्या. नंतर पुढीलवरती क्लिक करा व तुमची जन्मतारीख टाका, जी तुमच्या आधार कार्डवरती आहे किंवा शाळेच्या TCवरती आहे. जर तुम्ही आधार कार्ड नसेल हा ऑप्शन निवडला असेल तर तुम्ही तुमच्या शाळेच्या TCप्रमाणे जन्मतारीख टाका. चला तर इथे जन्मतारीख टाकून घ्या.
हे जन्मवर्ष निवडायचं व त्याच्यानंतर तुमचा जन्माचा महिना निवडून घ्या व तारीख निवडा. अशाप्रमाणे वयाचा पुरावा म्हणून कागदपत्राची स्वप्रमाणित प्रत जोडली आहे, तर त्याच्यावरती क्लिक करा. जन्मतारखेचा पुराव्याचं कागदपत्र तुमच्याकडे कोणतं आहे, जसं की बर्थ सर्टिफिकेट टाकू शकता तुम्ही, आधार कार्ड टाकू शकता, पॅन कार्ड टाकू शकता. तर इथे आधार कार्ड निवडून घ्या. जर तुमच्याकडे दुसरा कोणता प्रूफ असेल तर तुम्ही दुसरासुद्धा निवडू शकता. तर मी इथे आधार कार्ड निवडतो. जन्मतारखेच्या पुराव्यादाखल अन्य इतर कागदपत्र जर तुमच्याकडे याच्यापैकी नसेल आणि दुसरा कोणता डॉक्युमेंट असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. व इथे तुम्ही तुमच्या आधार कार्डचा फोटो अपलोड करून घ्यायचा. हे बघा गॅलरीमधून, जसं की मी इथे आधार कार्डचा फोटो अपलोड केला व नंतर पुढीलवरती क्लिक करायचं. इथे तुमचा पत्ता टाकून घ्यायचा, जसं की तुमचा घर क्रमांक किती आहे, घर क्रमांक टाकायचा, तुमच्या गल्ली, परिसर, मोहल्ला, रस्ता काय आहे तुमच्या, तर जवळचं तुमच्या गल्लीचं नाव किंवा तुमचा परिसरचं नाव इथे टाकायचं. नंतर इथे शहर, गाव, तुमचं शहर कोणतं आहे ते टाकून घ्यायचं. इथे माझं मी शहर टाकून घेतो. टपाल कार्यालय म्हणजे तुमचं पोस्ट ऑफिस कोणतं आहे ते टाकून घ्यायचं. इथे पोस्ट ऑफिस टाकून घ्यायचा. नंतर तुमचा पिनकोड टाकायचा. इथे तुमचं तहसील कार्यालय कोणतं आहे ते टाकून द्यायचं आहे, तुमचा तालुका. हे बघा, वरची माहिती नेहमी इंग्लिशमध्ये भरायची, खाली ॲटोमॅटिक मराठी होते. नंतर तुमचा जिल्हा निवडून घ्यायचा. आता बघायच्या नंतर अर्जदाराने नावे अथवा त्याच पत्त्यावर यापूर्वी मतदान म्हणून नोंद असलेल्या कोणत्याही एका पालक जोडीदाराचा सज्ञान मुलाच्या नावे असलेल्या रहिवासी पुराव्याचे प्रमाणपत्र कोणतीही एक जोडा. इथं तुमचं ॲड्रेस प्रूफ टाकायचा, तर याच्यावरती क्लिक करायचं बघा. आणि तुमच्या ॲड्रेससाठी तुम्ही तुमचं आपलं लाईटचं बिलसुद्धा यूज करू शकता, आधार कार्ड यूज करू शकता, पासबुक यूज करू शकता. तर इथे आपण आधार कार्ड निवडून घेऊ व नंतर आधार कार्डचा परत एक वेळेस फोटो अपलोड करू. हे बघा, नंतर पुढीलवरती क्लिक करायचं. जर मतदान कार्ड काढायचं ज्याचं, तो जर अपंग असेल तर त्याचं अपंगाची कॅटेगरी निवडून घ्या याच्यामधून. जर नसेल तर स्किप करून इथे पुढे करा. व मी सध्या राहत असलेल्या सध्याच्या पत्त्यावर माझ्या कुटुंबातील सदस्याच्या मतदार यादीत आधीच समावेश केलेला तपशील खालीलप्रमाणे आहे. हे बघा, IMP नाही आहे, ते तुम्ही सोडून देऊ शकता, हे भरायची गरज नाही आहे. नंतर पुढील करा व इथे घोषणा, आपलं डिक्लेरेशन देऊन टाकायचं, घोषणा द्यायची. इथे आपलं शहर, जसं की शहर टाकून घ्यायचं, आपलं राज्य निवडायचं, जिल्हा निवडायचा. व आजची डेट इथे बघा सिलेक्ट केल्यानंतर ऑटोमॅटिक होऊन जाते व ठिकाण टाकून द्यायचं. हे बघा, याच्यानंतर पुढील करून आता शेवटची स्टेप आहे, कॅप्चा भरून घ्यायचा. कॅप्चा भरून घेतल्यानंतर इथे सेंड OTPवरती क्लिक करायचं. नंतर OTP येईल. तुमच्या मोबाईल नंबरवर तुम्हाला एक OTP पाठवला जाईल. तो OTP इथे टाकायचा. टाकल्याच्या नंतर पूर्वावलोकन म्हणजे आपण बघायचं आहे आपण भरलेली माहिती पूर्ण बरोबर आहे का, आपण अपलोड केलेला फोटो व्यवस्थित आहे का, सर्व गोष्टी. व सादरवरती क्लिक करायचं व नंतर सबमिट करायचं. सबमिट केल्याच्या नंतर बघा तुम्हाला एक रेफरन्स नंबर दिला जातो. तो रेफरन्स नंबर तुम्ही जपून ठेवायचा. त्या नंबरनुसारच आपल्याला याच्यासमोरची स्टेप कळेल व रेफरन्स नंबरनुसार आपण त्याचं स्टेटस चेक करू शकतो. व ते स्टेटस कसे चेक करायचं या माहितीचा व्हिडिओ आपण पुढच्या याच्यामध्ये बघूया. तर चला.